आज आपल्याला लसणाचा मस्तपैकी चटपटीत तोंडी लावण्यासाठी छानपैकी एक पदार्थ करायचा आहे. तर इथे गावरान लसूण घेतलेला आहे, पाहू शकता. अशा मोठ्या मोठ्या आपल्याला कांड्या घ्यायच्या आहेत. आता हा लसूण आपण सोलून न घेता फक्त म-, पाकळ्या ज्या आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरची जी साल आहे ती तशीच आपण ठेवलेली आहे. थोडीफार निघाली असेल परंतु अशाच पद्धतीमध्ये छानपैकी लसूण हा सोलून घ्यायचा. आता हा लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे थोडासा. तर एक ताट घेतलेला आहे आपण आणि ताटामध्ये असा हा लसूण ठेवून घ्यायचा आणि लसूण थोडासा असा बत्त्याने असा फक्त ठेचून घ्यायचा थोडासा. पाहू शकता अशा प्रकारे हा लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. तर सर्व लसूण अशाच पद्धतीमध्ये आपण ठेचून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण हा लसूण ठेचून घेतलेला आहे आणि सर्व लसूण अशाच पद्धतीमध्ये आपण व्यवस्थित ठेचून घ्यायचा आहे. इथे आपण लाल तिखट घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही काळ्या मिठाचा वापर केला तरी चालू शकतो. थोडासा साधं मीठ पण घ्यायचं आणि काळं मीठ पण घ्यायचं थोडंसं. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण हा लसूण टाकून घेऊया आणि तळून घ्यायचा आहे. आणि लसूण हा प्रत्येक एक एक पाकळी जी आहे ती ठेचलीच गेली पाहिजे, नाहीतर मग तेलामध्ये उडू शकते. त्याच्यामुळे लसूण हा सर्व फुटला गेला पाहिजे. आता व्यवस्थित आपण खरपूस होईपर्यंत छान तळून घेऊया. एकसारखं हलवत राहायचं आहे म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लसूण हा तळला जातो. तोंडी लावण्यासाठी अशा प्रकारचा लसूण केला की खूप छान लागतो. तर येथे पाहू शकता आपला लसूण छानपैकी तळत चाललेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे लाल तिखट आपण मीठ मिक्स केलं होतं ते थोडंसं टाकून घेऊया आणि थोडंसं मिक्स झालं की मग आतमध्ये मसाला हा मुरला जाईल व्यवस्थित. जो आपण लसूण ठेचून घेतलेला आहे त्यामध्ये हे मीठ आणि लसूण व्यवस्थित जातं. तर थोडासा अजून आपल्याला खरपूस करून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे तळत चाललेला आहे. लसूण आपला चांगला तळला गेला आहे. आता काढून घेऊया आणि अशाच पद्धतीमध्ये आपल्याला लसूण हा तळून घ्यायचा आहे, तेव्हा तो चवीला छान लागतो. आता सर्व लसूण आपल्या इथे व्यवस्थित तळला आहे. आता काढून घेऊया आपण. तर पाहू शकता आपला लसूण इथे छानपैकी तळला गेला आहे आणि मस्तपैकी कुरकुरीत असा झालेला आहे. पाहू शकता मस्त कुरकुरीत होतो आणि चवीला म्हणाल तर खूप छान लागतो. आता यावरून आपले जे मीठ मसाला आपण मिक्स केला होता तो टाकून घेऊया. आता हाताने आपण थोडंसं मिक्स करून घेऊया.
तर पाहू शकता जसं जसं मिक्स करत चालले आहे तसा तसा कलर पालटला आहे. तर व्यवस्थित हातानेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित मसाला हा लागला जातो. तर पाहू शकता मस्तपैकी आपला लसूण इथे तोंडी लावण्यासाठी तयार झालेला आहे. तर हा खायचा कसा, तर अशा पद्धतीमध्ये छानपैकी आपल्याला लसूण खाता येतो. मस्तपैकी कुरकुरीत असा झालेला आहे. आवाज येत असेल तुम्हाला, तर असा काढून खायचा. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे लसूण तोंडी लावण्यासाठी करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.